तात्कालिक आयुष्य जगण्यासाठी सुद्धा ज्या भूतकाळाला जागा नाही, जगदीश सर, तो भूतकाळ मनात घेऊन बसलोय आपण. तात्कालिक गोष्ट जरी क्वालिटेटिव्हली मेरिटनी पूर्ण करायची असेल तरी 100% मन आणि बुद्धी तिथं असायला हवी, वर्तमानात आपण असायला हवं. आणि आपली बुद्धी भूतकाळात रमतीये आणि आपण भूतकाळाचे पतंग उडवतोय वर्तमानासाठी. आणि त्यानंतर मग अल्पकालीन मॅनेजमेंट आहे, सगळं प्रॅक्टिकल आहे, राईट? तुम्ही शरू रांगणेकरांचं उदाहरण दिलं होतं ना, म्हणून आठवलं, मॅनेजमेंट आहे सगळं. मग प्रोजेक्ट म्हणजे काय? तो एक साल के लिए मुझे क्या करना है? प्रोजेक्ट है सर, शरद सर हाथ में. रिटायरमेंट के बाद अश्विन मैंने प्रोजेक्ट हाथ में लेना बंद कर दिया. चुप, अब मेरा एक ही प्रोजेक्ट है, टाइम पास. और अगर ये प्रोजेक्ट हो गया तो जिंदगी बद से बदतर बन जाएगी. तोपर्यंत, आणि मी तुम्हाला सांगितलं ना अगदी सुरुवातीला याची भूमिका मांडताना की या 30 देशांमधले माझे जे क्लायंट्स आहेत त्यामध्ये सगळ्यात जास्त क्लायंट्स माझे how to live life after my retirement यासाठीच अश्विन देशपांडेंना कोच म्हणून मानतात. They don't know what to do in their life. आधीच पाश्चिमात्य देशांमध्ये प्रचंड मुबलकता आहे, पैशांची कुठंच कमी नाही आहे, ती वेळेची पण कमी नाही आहे. त्यात रिटायरमेंट मध्ये फक्त पैसा आणि वेळ दोनच उपलब्ध आहे त्यांच्याकडे. पंखच नाही आहेत संस्काराने दिलेले की काहीतरी समाजकार्य करतील, काहीतरी सांस्कृतिक धार्मिक कार्य करतील, काहीच नाही आहे. They are kind of lost. करायचं काय? And you know what, for the last 13 years माझ्या कॉन्टॅक्टमध्ये आल्यानंतर, रिटायरमेंट घेतल्यानंतर जवळपास 250 असे माझे क्लायंट्स आहेत. They are fruitfully engaged even at the age of 85 today. What are they doing? They are writing books, they are writing blogs, they are creating their own videos, they are creating their reels, they are writing books, they are educating people. आयुष्याचं जे काही सार आपण शिकलो मॅनेजमेंटमध्ये, चला ते इतरांना देऊ, मोफत देऊ, धर्मादाय देऊ, पण देऊ. पण एंगेजमेंट is important. आणि तुम्ही मला सगळेजण मिळून सोल्युशन द्या, पूर्ण दिवसभरामध्ये मी साही प्रोजेक्ट डोक्यात ठेवून कसं चालायचं, what kind of motivation should I have, केवढं शक्ती माझ्याकडे असायला पाहिजे, केवढं पॉवर माझ्याकडे असायला पाहिजे की माझ्या कॉन्शियसनेस मधलं साही प्रोजेक्ट ऍट ए टाइम मी विकसित करू शकतो. I am doing that, therefore I am talking about it. लक्षात ठेवा.
माझा जीवन प्रकल्प आहे मॅडम, मृत्यूनंतरचा प्रकल्प चालू आहे. पण आपल्याकडे जर का हे प्रकल्प असतील तर प्रोजेक्टला ऑब्जेक्टिव्ह असायला पाहिजे की नाही सांगा? सगळेजण हातवर करा ज्यांना ज्यांना वाटतंय. ठीक आहे. आता याला थोडंसं आध्यात्मिक, धार्मिक अजिबात नाही, थोडंसं आध्यात्मिक आणि थोडंसं प्रॅक्टिकल मॅनेजमेंट याच्या पद्धतीने आपण पुन्हा एकदा त्या टाइम कॉन्शियसनेस कडे नेतो बरं का. विजय सर ऐकताय ना? Very nice. जर का माझ्याकडे 24 तास आहेत, 8 तास झोपेमध्ये गेले, माझ्याकडे राहिले 16 तास. या 16 तासामधला 1 मिनिट फक्त बाजूला काढा. मॅडम किती? फक्त 1 मिनिट बाजूला काढा. एकाच मिनिटामध्ये जर का 6 गोष्टींचा विचार करावा लागत असेल तर प्रत्येक गोष्टीसाठी किती?
10 सेकंद.
पण तात्कालिकमध्ये तुम्ही बिझी असणार ना जास्त, 30 सेकंद तात्कालिकला द्या. तात्कालिकमध्ये बिझी आहात, बॅक ऑफ the mind जे तात्कालिक करता आहात त्याची पुढची साखळी अल्पकालीन मध्ये असलीच पाहिजे. ती साखळी पुढे कशात गुंफल्या गेली पाहिजे?
मध्यमकालीन.
अल्पकालीन मधनं मध्यमकालीन मध्ये गेली पाहिजे. तीच साखळी दीर्घकालीन गेली पाहिजे. तीच साखळी आधे हयात गेली पाहिजे आणि तीच साखळी पुढे गेली पाहिजे. इथे आलं सगळ्यात मोठं संकट. आपला गोलच सेट नाही आहे, ऑब्जेक्टिव्हच सेट नाही आहे. का बरं सेट नाही सांगू शकाल सर?
आपण अल्पकालीन याच्यात खूप गुंतलेलो
तात्कालिक मध्येच गुंतलेलो आहे आपण
तात्कालीन मध्ये खूप गुंतलेलो आहोत.
आणि तात्कालीन गोष्टींमध्ये गुंतत गुंतत भावनांचा जो कोंडमारा होतोय, भावनांचं जे आक्रंदन तयार होतंय, त्याच मध्ये आजकालची मुलं कुठेतरी जॉब करतात, एक वर्षात सोडून देतात.
त्यामुळे आपण
का? तात्कालिक प्रसंगामध्ये एखादी गोष्ट त्या ऑफिसची, त्या ऑर्गनायझेशनची, बॉसची पटत नाही, सोडून देतात. जॉब करणं एकेकाळी it was a दीर्घकालीन प्रकल्प, आज तो अल्पकालीन प्रकल्प सुद्धा राहिलेला नाहीये. तात्कालिक प्रसंग आहे, माहितीये का? तात्कालिक प्रकल्प आहे. मला जर का आज कोणी हर्ट केलं तर मी लगेच माझा राजीनामा टाकतो, टाटा बाय बाय. माझं तुझ्या वाचून अडत नाही, तुझं माझ्या वाचून अडतं की नाही मला घेणं देणं नाही. As an employer I hope Vinayak sir agree with me.
म्हणजे याचा अर्थ असा आहे की 40 वर्ष नोकरी करणं ही संस्कृतीच पुरातन झाली की काय? हो ना? म्हणजे 40 वर्ष व्यवसाय करणं ही पण संस्कृती पुरातन झाली की काय? टाटांना विचारलं एकाने एका इंटरव्ह्यू मध्ये, रतनजी टाटांना, की आजचा सगळ्यात मोठा तुम्हाला प्रॉब्लेम काय वाटतो? ते म्हणतात the emotional turbulence of this generation. इतके भावनिकरित्या वीक आहेत आणि यांचा टर्ब्युलन्स एवढा मोठा आहे की यांचं विमान लगेच कोसळतं खाली. आणि याचं कारण काय? There is no vision.